Welcome to Shital's corner. Hello friends, Shital's कॉर्नरमध्ये आपलं स्वागत आहे. तर फ्रेंड्स, आज बनवणार आहोत गव्हाची lapshi kheer. तर गव्हाची lapshi kheer झटपट कशी बनवायची ती या व्हिडिओतून आपल्याला लक्षात येईल. तर इथे ओलं खोबरं, pista, काजू, बदाम आणि खारीक, खारकीचे तुकडे हे घ्यायचे आहेत. हे सगळं कट करून घेतलेले आहे. इथे दोन तास गहू भिजत घातलेले आहे अर्धी वाटी. इथे नारळाचा चव आणि गूळ घ्यायचा आहे. मिक्सरच्या भांड्यामध्ये गहू टाकून छान मोठे मोठे बारीक करून घ्यायचे आहे. अशा प्रकारे हे बारीक करून घ्यायचं आहे. जास्त बारीकही करायचं नाही आणि जास्त मोठेही ठेवायचे नाही. अगदी योग्य प्रमाणात हे मिक्सरमधून वाटून घ्यायचे आहे. तर फ्रेंड्स, आता एका पातेल्यामध्ये आपल्याला जेवढे तूप आवडत असेल तेवढे टाकून इथे मी तीन ते चार चमचे तूप टाकलेले आहे व त्यामध्ये आता आपण बारीक करून घेतलेले गहू छान भाजून घेणार आहोत. पहा, हे छान भाजून घ्यायचे आहे. अगदी प्रत्येक कण आणि कण वेगळा होईपर्यंत छान भाजून घ्यायचा आहे व त्याचा कलर थोडासा तांबूस लाल होईपर्यंत छान हलवत राहायचं आहे. वा, आता वासही खूप छान सुटलेला आहे. या वासावरूनही आपल्याला लक्षात येईल की आपले हे गहू छान खमंग भाजले गेलेले आहे. अति ओव्हरही बेक करायचं नाही, नाहीतर त्याचा वास करपट येऊ शकतो. आता उकळलेले पाणी यामध्ये टाकायचं आहे. उकळलेल्या पाण्यामुळे आपली kheer पटकन मिळून येण्यास मदत होते व झटपट तयार होण्यास ही मदत होते. आता छान उकळी येऊ द्यायची आहे. आता उकळी आल्यानंतर यामध्ये आपल्याला चवीनुसार गूळ टाकायचा आहे. जर आपल्याकडं गूळ उपलब्ध नसेल तर साखर वापरली तरीही चालेल. या ठिकाणी नारळाचा चव टाकायचा आहे. बदाम, काजू, pista आणि खोबऱ्याचे कापही यामध्ये टाकायचे आहे व खारकेचे काप यामध्ये टाकायचे आहे. या ठिकाणी मनुके वापरलेले नाही. मनुक्यामुळे kheer फाटल्यासारखी होते, त्यामुळे याच्या बदल्यात खारीक टाकलेली आहे. चवीनुसार वेलची पूडही टाकायची आहे व हे खिरीचे बॅटर छान शिजू द्यायचं आहे. जर आपल्याला कमी गोड वाटत असेल तर थोडासा गूळ ॲड केला तरी चालेल.
या ठिकाणी एक वाटी इतका गूळ यामध्ये टाकलेला आहे, म्हणजे अडीचशे ते तीनशे ग्रॅम इतका गूळ वापरलेला आहे. आता हळूहळू ही kheer छान घट्ट व्हायला लागते आणि शेवट एक ते दीड कप दूध यामध्ये टाकायचं आहे. दूध टाकल्यानंतर बारीक गॅसवरच आपल्याला हे छान परत शिजवून घ्यायचं आहे. गॅस मोठा करायचा नाही. पहा किती छान मिळून आलेली आहे kheer. टेस्ट अतिशय सुंदर लागते आणि या घरच्या खीरीची टेस्ट फार काय वेगळीच असते. तर छान सर्व करूया. जर घरी lapshi रवा दळून आणलेला नसेल तर पटकन अशी घरच्या घरी गव्हाची kheer करता येते. तर फ्रेंड्स, कशी वाटली ही आजची रेसिपी नक्की कमेंट करून सांगा. आवडली असेल तर घरी नक्की करून पहा. माझ्या चॅनलला अजून सबस्क्राईब केलं नसेल तर सबस्क्राईब करा, लाईक करा, शेअर करा. Thank you.